नमस्कार. Heart attack, ब्लॉकेजेस, बायपास, एंजिओप्लास्टी, कोलेस्ट्रॉल असे हेल्थ प्रॉब्लेम आजकाल कायम ऐकण्यात येतात. हे प्रॉब्लेम जर सिव्हिअर असतील तर जीवघेणे ठरू शकतात. ब्लॉकेजेस होण्यासाठी आपला आहार आणि लाईफस्टाईल कारणीभूत ठरते. शरीरासाठी रेग्युलर एक्सरसाइज आणि संतुलित आहार खूप महत्त्वाचा आहे. ब्लॉकेजेस हे खूप दिवस जास्त ऑइली पदार्थ, बाहेरचे तळलेले पदार्थ खाल्ल्याने होतात. अशा पदार्थामुळे ब्लडमध्ये एल डी एल, ज्याला बॅड कोलेस्टेरॉल बोलतात, त्याचे प्रमाण वाढत जाते. एल डी एल हा अतिशय चिकट असा घटक आहे जो आपल्या ब्लड वाहून नेणाऱ्या शिरांमध्ये डिपॉझिट होत राहतो. हळूहळू या शिरा ब्लॉक होतात आणि यामुळे छातीत दुखण्यास सुरुवात होते किंवा हार्ट अटॅक येऊ शकतो, जो जीवघेणा ठरू शकतो. डॉक्टरकडे गेल्यावर समजते की हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत आणि त्यासाठी बायपास किंवा एंजिओप्लास्टी करावी लागेल. आणि हे ब्लॉकेजेस होण्यामागे तेल आणि तूप यांचा खूप मोठा वाटा असतो. तेल हा चरबीचा एक प्रकार असून तो मुख्यतः वनस्पती, बिया आणि प्राण्यांपासून मिळतो. हे लिक्विड स्वरूपात असते आणि शरीरासाठी एनर्जी आणि आवश्यक फॅट्स पुरवतात. तेल हा आपल्या जेवण बनवण्याच्या प्रोसेसमध्ये वापरला जाणारा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. तेलाशिवाय कुकिंग आपल्याला माहीत नाही. मार्केटमध्ये वेगवेगळे ऑइल्स अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या नावाखाली मार्केटिंग स्ट्रॅटेजीने ते विकले जातात. तर या व्हिडिओमध्ये तेल आपल्यासाठी चांगले आहे का, ते किती प्रमाणात घ्यावे, कोणत्या प्रकारच्या तेलाचा वापर करावा याबद्दल माहिती घेऊ. कोणतेही तेल आपल्या शरीरासाठी चांगले नाही, त्यामुळे ते कमीत कमी घ्यावे. आपल्या बॉडीला जेवढे तेल आवश्यक आहे ते ऑलरेडी सगळ्या पदार्थामध्ये असते, त्यामुळे जास्तीचे तेल टाकण्याची गरज नसते. आपण कमी प्रमाणात चांगले तेल वापरत असाल तर त्याचे जास्त दुष्परिणाम होणार नाहीत. तेलाची क्वालिटी आणि क्वांटिटीही आपल्या हेल्थवर डायरेक्ट इम्पॅक्ट करते. आपण जे बाहेर बर्गर, वडापाव, समोसा यासारखे तेलकट पदार्थ खातो ते एक मोठ्या कढईमध्ये तळले जातात आणि जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत ते सारखे थंड आणि गरम होत राहते. वारंवार तेल गरम केल्यामुळे त्यामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात, जे आर्टिफिशियल फॅट्स असतात. ट्रान्सफॅट हे शरीरासाठी खूप घातक असतात. यामुळे ब्लडमध्ये बॅड कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढते. त्यामुळे तळलेले पदार्थ, बेकरी प्रोडक्ट्स कमी प्रमाणात सेवन करणे गरजेचे आहे. प्रोसेस्ड ऑइल, ज्याला रिफाईंड ऑइल बोलतात, ते आपल्यासाठी फायद्याचे नसते. जेव्हा ऑइल वनस्पती बियामधून काढले जाते त्यामध्ये काही महत्त्वाचे घटक असतात, पण रिफाईन करण्याच्या प्रोसेसमध्ये हाय हीटवर ते गरम केले जाते, त्यामुळे हे घटक निघून जातात. त्यामुळे कोल्ड प्रेस ऑइल, ज्याला कच्च्या घाणीचे तेल म्हणतात, ते रिफाईंड ऑइलपेक्षा जास्त फायद्याचे आहे. सर्वात खराब तेल आहे पाम ऑइल. इंडोनेशिया आणि साऊथ एशियन कंट्रीजमध्ये मोठ्या प्रमाणात हे तयार होते आणि इंडियामध्ये एक्सपोर्ट केले जाते. पाम ऑइल खूप स्वस्त असल्यामुळे त्याचा वापर महाग तेलाच्या बदल्यात हॉटेल्स आणि बेकरीमध्ये केला जातो. सगळ्याच हॉटेलमध्ये नाही, पण जिथे स्वस्त फूड विकले जाते अशा ठिकाणी मात्र स्वस्त आणि खराब क्वालिटीच्या गोष्टींचा वापर होण्याची शक्यता जास्त असते. तेलाचे असणारे दुष्परिणाम पाहता झिरो ऑइल कुकिंगला प्रमोट केले जात आहे. प्रमोट करणाऱ्यांच्यानुसार तेलाला कोणतीही टेस्ट नसते, त्यामुळे भाजीची टेस्ट तेलामुळे नाही तर त्यामध्ये असणाऱ्या मसाल्यामुळे येते. मसाला तेलात फ्राय करण्यापेक्षा पाण्यामध्ये फ्राय करावे, ज्याने भाजीची टेस्ट सेमच राहील आणि तेलापासून होणाऱ्या हेल्थ इश्यूपासून आपल्याला वाचता येईल.
और इसको आप खा के देखेंगे, आप बोलेंगे सर ये तो पूरा का वही का वही सब्जी है। तो अब देखते हैं कैसे खाना बनाया जा सकता है। तो पहला हम लोग डाल देंगे जीरा। जीरा जब कड़कने लग जाए, अब इसमें डालना है प्याज। देखिए प्याज में वो जीरा चिपक जाएगा। जब ये चिपकने वाली नौबत आएगी थोड़ा सा पानी डाल देंगे। अब इस प्याज के ऊपर हम लोग सारे मसाले डालेंगे तो मसाला जलेगा। हमने हल्दी डाल दिया, ये धनिया पाउडर इसमें डाल दिया, ये मिर्च भी डाल दिया, नमक, लहसुन, अदरक। और जब आपको लगे कि ये चिपकने वाला है तो थोड़ा सारा इस पानी का इस्तेमाल करेंगे हम लोग। और जब मसाला भून गया, इस पे टमाटर डालना है और ये टमाटर प्यूरी है। अब इसका पानी पूरा खत्म करना पड़ेगा हम लोग को। और इसका स्वाद बहुत बढ़िया आ चुका है। और इसमें अब हम लोग पानी डाल रहे हैं। इसमें हम लोग सब्जी डालेंगे, टोफू डाल दी, गाजर, बीन्स, मटर डाल दिया, इसमें शिमला मिर्च भी डाल दिया। सब्जी को पकने के लिए इसको ढक के रख देते हैं। गरम मसाला डाल रहे हैं, धनिया पत्ती का गार्निश कर रहे हैं। किसी भी आदमी को खिला देंगे वो बता ही नहीं पाएंगे बिना तेल के है या तेल के है।
तेलाला केमिस्ट्रीच्या भाषेत ट्रायग्लिसराइड्स म्हणतात आणि जेव्हा आपण लिपिड प्रोफाईल टेस्ट करतो त्यामध्ये ट्रायग्लिसराइड्स, एल डी एल आणि एच डी एलचे प्रमाण आपल्याला कळते. जर ब्लडमध्ये ट्रायग्लिसराइडचे प्रमाण ठराविक लिमिटपेक्षा जास्त दाखवत असेल, याचा अर्थ ब्लडमध्ये चरबीचे प्रमाण जास्त आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी आहारात आणि लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणे गरजेचे ठरते, नाहीतर ही चरबी हळूहळू शरीरामध्ये साठण्यास सुरुवात होते आणि कालांतराने ब्लॉकेजेस तयार होतात. तेल हा आहारातील महत्त्वाचा घटक असल्यामुळे तेलाबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. तेल बंद करणे शक्य नसेल तर चांगल्या क्वालिटीचे तेलाचा आहारामध्ये समावेश करावा, ज्यामुळे शरीराला खराब तेलामुळे जे तोटे होतात ते होणार नाहीत. डॉक्टर आणि आहार तज्ज्ञांच्यानुसार काही तेल शरीराला चांगले आहेत, तर चांगले तेल, खराब तेल आणि त्याचे परिणाम यावर पुढे चर्चा करू. तेलामध्ये असणाऱ्या कार्बनच्या रचनेनुसार तीन प्रकार पडतात: अनसॅच्युरेटेड फॅट्स, सॅच्युरेटेड फॅट्स आणि ट्रान्स फॅट. अनसॅच्युरेटेड फॅट्स बाकीच्या दोन प्रकारापेक्षा चांगले आहेत, ज्यामध्ये परत दोन प्रकार येतात, मोनो अनसॅच्युरेटेड आणि poly unsaturated. Mono unsaturated fats ज्यामध्ये ऑलिव्ह ऑइल, शेंगदाणा ऑइल आणि तीळ ऑइल यांचा समावेश होतो. हे ऑइल्स हृदयाच्या आरोग्यात चांगले असून खराब कोलेस्टेरॉल कमी करतात आणि चांगले कोलेस्टेरॉल वाढवतात, शरीरातील इन्फ्लेमेशन कमी करतात. दुसरे आहे पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स, ज्यामध्ये अक्रोड ऑइल, अळशीचे म्हणजेच फ्लॅक्सीड ऑइल, सोयाबीन ऑइल यांचा समावेश होतो. या तेलामध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स या फॅटी ॲसिड असतात आणि मेंदू आणि हृदयाच्या कार्यासाठी ते हेल्प करतात.
पुढचा प्रकार आहे सॅच्युरेटेड फॅट्स. हे मर्यादित प्रमाणात घेतले पाहिजे, ज्यामध्ये कोकोनट ऑइल, तूप, लोणी, पाम ऑइल यांचा समावेश होतो. यांचे जास्त सेवन केल्यास खराब कोलेस्टेरॉल वाढून हृदयरोगाचा धोका वाढतो. आणि शेवटचा प्रकार आहे ट्रान्सफॅट. हे पूर्णपणे टाळले पाहिजे. त्यामध्ये वनस्पती तूप, बाहेरचे तळलेले पदार्थ आणि बेकरी प्रोडक्ट्स यांचा समावेश होतो. ट्रान्सफॅट हे पूर्णपणे आर्टिफिशियल स्वरूपाचे असून यामुळे खराब कोलेस्टेरॉल वाढून चांगले कोलेस्टेरॉल कमी होते. खराब तेलामुळे हृदयरोगाचा धोका वाढतो. अतिप्रमाणात तळलेले पदार्थ आणि खराब तेलांचे सेवन केल्याने वजन झपाट्याने वाढते आणि लठ्ठपणा येतो. खराब तेलामुळे शरीरातील इन्सुलिन संवेदनशीलता कमी होते आणि रक्तातील साखर नियंत्रणाबाहेर जाते. यामुळे मधुमेहाचा धोका वाढतो. यकृतात चरबी साठून फॅटी लिव्हरचा त्रास होऊ शकतो. काही तेलामधील फॅटी ॲसिड्स शरीरात सूज निर्माण करतात, ज्यामुळे सांधेदुखी वाढू शकते. तेलाचे दुष्परिणाम पाहता तेलाचा वापर कमी करणे गरजेचे आहे. कच्च्या घाणीचे तेल शक्य असेल तर ते वापरावे. चांगल्या क्वालिटीचे तेल आहारात असणे महत्त्वाचे आहे. त्यासोबत रेग्युलर एक्सरसाइज, ज्यामध्ये वॉकिंग, रनिंग शरीरासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. असेच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.